नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंकुशला मात्र क्रिशचा फोन येतो की सर, सेम केस आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथे अर्जंटली यावं लागेल. आणि आता हे मात्र अंकुश अबोलीला सांगतो. त्यानंतर अबोली मात्र अंकुशला म्हणू लागते, ठीक आहे सर, आपण निघूयात. आणि तिथे असलेल्या आता लेडीजला आणि त्या छोट्या मुलीला ते त्यांची काळजी घ्यायला लावतात. तर दुसरीकडे मात्र आता ते अबोलीला नमस्कार करतात आणि आता अंकुशला सुद्धा नमस्कार करून ते तिथे त्यांना निरोप देतात. इकडे मात्र अबोली निघणार इतक्यातच मनवाचा फोन येतो आणि मनवा काही बोलण्याआधीच अबोली म्हणते, मी जरा गडबडीत आहे, कामात आहे, नंतर बोलते, असं म्हणून मनवाचं काही ना ऐकून घेता फोन ठेवते. तर दुसरीकडे मात्र राघू आता पुन्हा मनवाचे कान भरायला सुरुवात करते. अबोली विरुद्ध काय झालं, अजूनही वेळ नाही ना तुला तुझ्या वहिनीसाठी, असं म्हणत आता काय आहे, मी तुला सांगितलं तर तुला पटत नाही, बघ बाई तुझं काय करायचं ते, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र मनवा पुन्हा विचारात पडते. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता पुन्हा एक खून झालेला असतो आणि लहान मुलीनेच तिच्या आईवडिलांना मारलेलं असतं. हे बघून मात्र आता तिथे आलेल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. क्रिश सांगू लागतो की या सानिकानेच तिच्या आईवडिलांचा खून केला आहे आणि आता आश्चर्याने अंकुश आणि अबोली तिच्याकडे बघू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.